हैदराबाद गॅझेट, मराठा आरक्षण आणि त्याचा संबंध पाहूया सरळ साध्या भाषेत. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचे The Shubh Bol चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे हैदराबाद गॅझेट. पण हे नेमकं काय आहे, चला जाणून घेऊ. हैदराबाद गॅझेट म्हणजे काही आधुनिक उपकरण किंवा डिव्हाइस नाही. हे एक ऐतिहासिक सरकारी दस्तऐवज आहे, ज्याला हैदराबाद राजपत्र असंही म्हणतात. ब्रिटिश काळात हैदराबाद संस्थानात, म्हणजे सध्याच्या तेलंगणा, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या काही भागांमध्ये सरकारचे नियम, कायदे आणि धोरणे या गॅझेटमध्ये प्रकाशित होत असत. 1920 ते 1948 या काळात संस्थानातील कुणबी समाजाला शैक्षणिक आणि आर्थिक सवलती मिळाल्या होत्या, ज्याच्या नोंदी या गॅझेटमध्ये आहेत. आता सर्वात महत्वाचा प्रश्न, याचा मराठा आरक्षणाशी काय संबंध? मराठा समाजामध्ये कुणबी म्हणून ओळखला जाणारा एक मोठा वर्ग आहे. महाराष्ट्रात कुणबी समाजाला आधीपासूनच ओबीसी आरक्षण मिळते. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्यांना आता कुणबी म्हणून ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता यावा, यासाठी हा हैदराबाद गॅझेटमधील दस्तऐवज खूप महत्वाचा पुरावा मानला जातो. या गॅझेटमुळे मराठा समाजातील कुणबी उपजातीला आरक्षण मिळण्यासाठी कायदेशीर आधार मिळतो. तर मंडळी, हैदराबाद गॅझेट हे एक ऐतिहासिक कागदपत्र आहे, जे मराठा आरक्षणाच्या लढ्यात एक महत्वाचं साधन बनले आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि The Shubh Bol चॅनलला सबस्क्राईब करूनच पुढे जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.